आज आपण गार्लिक ब्रेड करूया, मस्तपैकी खुसखुशीत आणि ब्रेड बेकरी सारखा तयार करूया. हे आहे बटर, अमूल बटर. हे आहे लसूण खिसलेला, मिरपूड आणि पिझ्झा पिझ्झा पावडर आपले हे आहे. हे आता आपण सगळं मिक्स करून घेऊया. ह्याच्यामध्ये अर्धा चमचा मिरपूड घालायची आणि अर्धा चमचा पिझ्झा बेस घालायचं, पावडर घालायची. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. म्हणजे हे आपलं गार्लिक बटर तयार झालेलं आहे. चिली फ्लेक्स नसले तरी नाही घातलं तरी चालतं. हे असं मिक्स सगळं करून घ्यायचं. आता आपण बेस करून घेऊया गार्लिकचा ब्रेडचा. पहिल्यांदी दही घेऊया. अर्धा वाटी दही घेतलेलं आहे, त्यात अर्ध वाटी पाणी घ्यायचं आहे. अर्ध वाटी पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि बेकिंग सोडा एक चमचा, एक चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. आता हे लवकर मिक्स करून घ्यायचं सगळं. सगळं मिक्स करून घ्यायचं. बघा बुडबुडे यायला लागले. त्यामध्ये त्याच वाटीच्या मापाने चार वाट्या मैदा घेतलेला आहे. आता तो मिक्स करायचा आहे त्याच्यात. प्रमाण बरोबर एक मिक्स बरोबर आहे त्याच प्रमाणात एकदम सगळं घ्यायचं, म्हणजे बरोबर तयार होतो तो ब्रेड. हे असं मळून झालं आहे छानपैकी. हे असं सैलसरच मळलं जातं ते. आता त्याचे दोन भाग करायचे. हे दोन भाग केलेत. आता ते लाटून घ्यायचे.
थोडं जाडसरच म लाटायचं. आता ह्याला आपण जे हे गार्लिकचं केलेलं आहे मिश्रण ते लावायचं. असं अर्धवटच लावायचं. आता त्याच्यावरती ढोबळी मिरचीचे टाकायचे थोडेसे, टॅमॅटो टाकायचा, थोडी मिरपूड टाकायची, पिझ्झा पावडर टाकायची आणि आपलं हे चीज टाकायचं. चीज भरपूर टाकायचं, मस्त लागतं चीज. आता हे करंजीसारखं थोडंसं दाबून घ्यायचं, त्याच्यावर गार्लिकचं थोडासा बेस द्यायचा हा परत थोडा. आता बेकरीसारखा हॉटेलसारखा त्याला कट द्यायचे.
आता हे मी पाच मिनटं झाले गरम करून ठेवलेले इडलीचं पात्र आहे. आता त्याच्यावरती आपण ह्याच्यावर थोडंसं बटर लावलं आहे आणि हे ह्याच्यावर आपण ठेवूया. आता हे पंधरा ते वीस मिनटं ह्याच्यात ठेवायचं आहे, बेक करायचं, नंतर मग बघू आपण ते. आता गार्लिक ब्रेड छानपैकी झालेला आहे. आता त्याच्यावरती गार्लिक बटर अजून लावायचं, म्हणजे आणखीन त्याला चकाकी येते आणि व्यवस्थित लागतो तो.